नमस्कार मंडळी, तर उन्हाळ्यात बऱ्याच जणांची पसंती असते ते सरबत म्हणजे kala khatta sarbat. तर बऱ्याचदा आपण बाहेर गेल्यावर kala khatta sarbat हे पितो म्हणजे पितो, पण काला खट्टाचं जे सिरप आहे ते आपण घरी बनवू शकतो हे बऱ्याच मैत्रिणींना माहीतच नाही. अगदी साधं सोपं आणि घरातल्या साहित्यात आपण हे kala khatta सिरप बनवू शकतो आणि झटपट असं kala khatta sarbat बनवू शकतो. चला तर मग रेसिपी बघूया आता. तर इथे मी पाव चमचा लाल रंग घेतला आहे आणि पाव चमचा हिरवा रंग घेतला आहे. लाल आणि हिरवा रंग थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं की मस्त असा काळसर रंग येतो. शक्यतो आपल्याला मार्केटमध्ये काळा फूड कलर भेटत नाही, म्हणून ही आयडिया करायची आहे. त्यानंतर आता एक पातेलं ठेवलं आहे मी गॅसवर. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि त्या पातेल्यात एक वाटी भरून साखर टाकली आहे. ज्या वाटीने एक वाटी साखर टाकली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून ही साखर आपल्याला आता व्यवस्थित अशी वितळवून घ्यायची आहे. सर्व साहित्य तुम्ही अगदी परफेक्ट प्रमाणात मोजून मगच वापरा. तर इथे साखर मस्त अशी विरघळलेली आहे. त्यानंतर त्या लिक्विडमध्ये मी एक चमचा काळं मीठ टाकून घेतलं आहे. काळ्या मिठाचाच वापर करायचा आहे. आणि इथे आता अर्धा चमचा टाटा नमक टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू फूल ते टाकून घेतलं आहे. सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक वगैरे काही करायचा नाही. तर यामध्ये मी आता परत भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतली आहे एक चमचा. ही पावडर तुम्ही विकत न आणता पॅनमध्ये थोडंसं जिरं अगदी 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायचं आणि त्यानंतर खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचं. मस्त अशी जिरा पावडर तयार होते, ती तुम्ही वापरू शकतात. तर इथे आता तुम्ही बघू शकतात मस्त असं उकळी यायला सुरुवात झाली आहे. चेक केलं आहे मी बोटांना लावून, थोडंसं अजून शिजवावं लागेल 1 ते 1.5 मिनिट. तर इथे आता आपण तयार करून घेतलेले जो फूड कलर आहे तो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून परत 1 ते 1.5 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला या सिरपला मधाचा जसा चिपचिपापणा असतो, चिकटपणा असतो तिथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जास्त एकतारी पाक वगैरे नाही करत बसायचा. तर चमच्यातून थोडं लिक्विड मी हाताला लावून बघितलं, अगदी मस्त असं शिजलेलं आहे, छान चिकटपणा आलेला आहे. त्यानंतर आता मी गॅस बंद करून दिला आहे आणि इथे आता एक चाळणी घेतली आहे. यामध्ये हे सिरप छान चाळून घ्यायचं आहे, कारण आपण भाजलेली जिऱ्याची जी पावडर टाकली ती जिऱ्याचा थोडासा जाडसर चोथा असेल तो व्यवस्थित निघून जाईल, कारण सरबत बनवलं की आपल्याला प्यायलाही व्यवस्थित टेस्ट लागेल. आणि आता हे सिरप अगदी व्यवस्थित असं गार करून घ्यायचं आहे, थोडंसं मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून ते पटकन गार होईल. पाहिलं ना किती साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. kala khatta आपण अगदी झटपट असा घरच्या साहित्यातच बनवू शकतो, किती सोपं आहे.
काय मग या उन्हाळ्यात तुम्हीही अशा प्रकारे काला खट्ट्याचं सिरप नक्की घरी बनवून ठेवा. तर इथे आता सुकी करून घेतलेली काचेची बरणी घेतली, त्यामध्ये हे सिरप भरून झाकण बंद करून घेतलं आहे. हे सिरप तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकतात. तर आता काला खट्ट्याचं सरबत कसं बनवायचं, तर इथे मी ग्लासमध्ये 3 ते 4 बर्फाचे खडे टाकून घेतले आहेत. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे सिरप आहे ते 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त टाकू शकतात. आणि 1 ग्लास माठातलं थंडगार असं पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा किती सोपं आहे काला खट्टाचं सरबत बनवणं आणि टेस्ट तर आपल्या घरगुती साहित्याचीच आहे, अगदी छान अशी टेस्ट लागते. तर उन्हाळ्यासाठी अगदी आगळा वेगळा असा हा सरबतचा प्रकार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा.